एक प्रश्न विचारला जातो की अ, वळू ठेवावा, नंदी ठेवावा की डॉक्टरकडून इंजेक्शन लावून घ्यावं, म्हणजे आर्टिफिशियल इन्सेमिनेशन करावं. तर अ, आम्ही दोन्ही प्रकार करायचा प्रयत्न करतोय. वळूचा फायदा असा आहे की वळूनी आपल्याला काम करायला लागत नाही. वळू आयडेंटिफाय करतो कुठल्या गायी माझावर आहेत आणि त्या आपोआप होतात. पण वळीचा वळूचा दुष्परिणाम असा आहे की फॉर एक्झाम्पल आता हा आमचा कान्हा म्हणून आमचा वळू तयार होतोय, ह्याची आई ही आहे, ह्याच्या आईने आता आठ दहा लिटर दूध दिलंय, तर कान्हाच्या जी पिल्लं होतील त्यांना पण आठ दहा लिटरच दूध राहणार आहे, वाढणार नाही. पण आता समजा आमची अठरा लिटरची गाय आहे, तिला कान्हाने इन्सेमिनेट केलं तर तिची क्वालिटी कमी होईल. त्यामुळे अठरा लिटरच्या गाईला आम्हाला आर्टिफिशियल इन्सेमिनेशनच करणं चांगलं आहे. पण जर आमच्याकडे आठ लिटरची गाय आहे तर तिला कान्हा चालेल, म्हणजे ते ब्रीड मेंटेन होईल. तर आर्टिफिशियल इन्सेमिनेशनमधून जसं कामधेनू गोशाळा, के जी एस जी किंवा ए बी एस इंडियाचं चांगलं सिमेन आणलं आणि ते चार हजार चार हजार लिटर, साडेतीन हजार लिटरच्या पुढे अशा गायी तुम्ही गायींचं सिमेन सॉरी अशा गायींच्या वळूचं.